नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, सध्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 2024पर्यंत म्हणजे 3 महिन्याचा प्रोत्साहन भत्ता आपल्या ज्या ताई निकषमध्ये पात्र होत्या त्यांना भेटून गेला आणि ज्या निकषमध्ये नव्हत्या त्यांना मिळाला नाही. त्यातल्या त्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता हा मिळाला, परंतु डिसेंबरचा काही मिळालेला नाही. तर ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, परंतु सेविका ताईंनी हा व्हिडिओ आवर्जून पहा. मदतनीस ताई पण एज्युकेटेड असतील तर त्यांनी नक्कीच बघावा, कारण की काय होतंय, आपण काम करतो पण आपल्याला अशा काही गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता जातोय ना. आता सगळेजण आता वजन उंची हे रोजच्या 12-12, 10-12 अशा पद्धतीने आपलं 11 तारखेपर्यंत वजन आणि उंची आपल्याला नोंदवायची, घ्यायची प्रत्यक्ष आणि नोंदवायची. त्याच्यामुळे आपल्याला घाई करायची नाही. 11 तारखेपर्यंत जरी तुमच्याकडे 100 मुलं असतील तरी ते आरामात 11 ते 12 तारखेपर्यंत आरामात टाकले जातात. त्याच्यामुळे घाई करू नका, गडबड करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या जे 4 निकष असतात, शेवटचे 4 निकष, त्याच्यामुळे बऱ्याचशा ताईंचा प्रोत्साहन भत्ता जातोय. तर बघा, काही गोष्टी अशा आहेत की खूप साऱ्या ताईंना अजूनही ते लक्षात क्लिअर येत नाही, म्हणून आजचा व्हिडिओ आहे. पूर्ण बघा, व्हिडिओ जास्त मोठा राहणार नाही, परंतु तुम्हाला मला फक्त दाखवायचं आहे की आपले जे जे काही निकष असतात तर ते आपल्या समोरच आहेत, आपल्या ते फक्त लक्षात आणायचे आहेत. बघा, जर तुम्ही पेज ओपन केलं लाभार्थ्यांचं तुम्हाला, तर इथं जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला कलर दिसत आहेत. बघा, हे कलर दिसत आहेत, तर हे कलर नेमके कसले आहेत आणि ह्या कलरमध्ये देखील आपले दोन जे गुण आहेत ते लपलेले आहेत. तर मग त्याच्यासाठी आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि आधी ते समजून घ्यायचं आहे. तर हे काय नेमकं बघा, आपण त्याच्यावर क्लिक केलेलं आहे. कुठं याच्यावर क्लिक केलं तुम्ही, याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. म्हणजे हे जे रंग आहेत तुमचे बघा, जे 5 प्रकारचे रंग आहेत ते नेमके कशाचे आहेत. तर बघा, आपले हा जो बालकाचा राऊंड असतो, गोल राऊंड, तर हा गोल राऊंड ह्या रंगामध्ये जर असेल तर कुठल्या रंगामध्ये बघा, ह्या रंगात जर असेल तर ते बालक तुमचं सॅमला आहे. त्याच्यानंतर जर ह्या रंगात असेल 2 नंबरच्या तर ते बालक तुमचं मॅमला आहे. हा राऊंड रंग बघून घ्या. त्याच्यानंतर ह्या रंगाचा जर राऊंड असेल तर ते बालक जाड आहे. ह्या रंगाचं जर असेल तर ते बालक अतिजाड आहे. बाहेरचा राऊंड, बाहेरचाच राऊंड तुम्हाला सांगते, बाहेरच तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. हा जर राऊंड कलर असेल तर ते बालक अतिजाड, त्याला आपण लठ्ठ म्हणतो. आणि जर हा जर राऊंड असेल, हा बघा आता मी केलेला आहे ग्रीन, तर ते बालक तुमचं सामान्य आहे. मग त्याचं ग्रेडेशन आपल्याला आत बघावं लागतं. कसलं इतर जे ग्रेडेशन असतात ते आपल्याला आत बघावं लागतं. जसं तुमचं SUW, MUW, त्याच्यानंतर स्टंटिंगचं जे आपण म्हणतो SCM आणि MCM हे. परंतु सॅम मॅम जे बघा आपले 2 गुण कशावर अवलंबून आहेत ते आधी समजून घ्या. तर बघा, याचा मिळून याच्यापैकी जर बालक असेल तर त्याच्या मिळून 1 गुण आहे याच्यासाठी आणि याचा मिळून देखील आपल्याला 1 गुण आहे. म्हणजे जे 2 गुण आहेत आपले कुपोषणाच्या श्रेणीतले, तर ते 2 गुण ह्या याच्यामध्ये, म्हणजे तुमचं बालक या दोनपैकी याच्यात जरी असेल म्हणजे जास्त प्रमाणात आपल्या लाभार्थींच्या जास्त प्रमाणात जर ते बालकं असतील तर मात्र आपले हे जे आहे ते हे मार्क्स जातात. परंतु आता समजा तुमच्याकडे 60 लाभार्थी आहेत आणि 60 मधून जर तुमच्याकडे सॅमला एक बालक आहे, मॅमला एक आहे, तर टेन्शन घ्यायची फारशी गरज नाही. गरज नाही म्हणजे आपल्याला त्या बालकाला काही दिवसांनी दुरुस्त करायचं आहे. आता आपल्याकडे ईडी निपचे पाकिट आलेले आहेत, तर ते पाकिट जर तुम्ही व्यवस्थित प्रमाणात खाऊ घातलं तर नक्कीच बालकाचं वजन वाढतं. आम्ही आमच्या अंगणवाडी केंद्रातील मुलांचा तो अनुभव घेतलेला आहे. काही बालकं खात नाही, काही बालकं अगदी छान खातात, हा देखील अनुभव आहे. मात्र वजनही वाढतात एवढं क्लिअर. हे याचे मिळून आपल्याला एक म्हणजे सॅम आणि मॅमला, आणि हा राऊंड वरचाच असतो बघा, सॅम मॅमचा राऊंड वरचाच असतो. जर तुमचा लाल असेल हा राऊंड तर तुमचा बालक सॅमला आहे, हा राऊंड तुमचा पिवळा असेल इथला तर तुमचं बालक मॅमला आहे. त्याच्यानंतर जर हे तपकिरी रंगाचा जर राऊंड गोल असेल तर तुमचं बालक जाड आहे. त्याच्यानंतर निळ्या रंगाचा जर इथं राऊंड असेल तर तुमचं बालक हे अति जाड आहे, लठ्ठ आहे असा अर्थ होतो. आणि जर हे ग्रीन कलरचा आहे, आता जो ग्रीन मी केलेला असं जर असेल तर ह्या ज्या श्रेण्या आहेत तुमच्या वरचं हे जे रंग आहेत 5 रंगांपैकी तुमचं बालक कशातच नाही, तर तुमचं बालक हे नॉर्मल आहे वरची ही श्रेणी. आता आपल्याला बघायचंय आतील, तर हे 2 मार्क्स मी तुम्हाला सांगितले. आता आपल्याला आतील बालक हे बघून घ्यायचे. आता आपण कुठलाही एक लाभार्थी घेऊ आणि त्याचा आपल्याला ग्रेडेशन बघून घ्यायचं आहे. आता समजा हे बालक आहे, याचा आता आपल्याला बघायचं, याचा वरचा राऊंड पण ग्रीन आहे, हा मुलगा पूर्ण नॉर्मल आहे, पण ते पण तुम्हाला दाखवते की आपण कशा पद्धतीने ठरवायचं. बघा आपण लाभार्थ्याच्या नावावर क्लिक केलं आणि जर आपण पाहिलं तर इथं आपल्याला इथं बघा आपल्याला जो आपला मासिक रिपोर्ट असतो, जे मासिक अहवाल असतो तर तो यायला 7 तारीख उजाडते, त्याच्याशिवाय तो येत नाही. म्हणजे आता तुमचा नोव्हेंबर सुरू आहे तर आपल्याला 7 डिसेंबर नंतर तो दिसेल. परंतु आपण जर ह्या पद्धतीने एक एक बालकाचं चेक करून घेतलं तर आपल्याला बालकाचं ग्रेडेशन हे समजून जाणार आहे की तुमचं बालक आता. तर बघा जी पहिली श्रेणी आहे तर इथे जर तुमचं बालक लोकडेपणाचा प्रकार, याचा अर्थ होतो सॅम मॅमचं जे बालक असतं जर ते सॅम मॅमला असेल तर वरचा राऊंड हा आपला पिवळा किंवा लाल असतो. तर आता ह्या बालकाचा हिरवा, याच्यामुळे हे बालक नॉर्मलला आहे, प्रश्न आपटला. त्याच्यानंतर बुटकेपणाचा प्रकार ज्याला आपण SM MCM म्हणतो, तिथं देखील हे बालक नॉर्मल आहे. असं आपल्याला आपले जेवढे मुलं असतील ते बघून घ्यायचे आणि याच्यानुसारच आपल्याला रजिस्टर तयार करायचं आहे. त्याच्यानंतर बघा कमी वजन म्हणजे याच्यानुसार म्हणजे आपण ज्याला SW MW म्हणतो तर इथे देखील हे बालक नॉर्मल आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या बालकांचं वजन चेक करायचं. आणि आता काही जणांना प्रश्न पडलेला आहे, म्हणजे बघा जर तुमचं इथं तिघही ठिकाणी जर ते बालक तुमचं नॉर्मल असेल तर ते बालक तुमचं जी श्रेणी आहे आणि अशा याच्यामध्ये जर तुमचे जास्तीत जास्त बालकं असतील आणि अगदी कमी प्रमाणामध्ये जर तुमचे इथे लुकडेपणामध्ये जर बालक असतील म्हणजे मॅमला असतील 60 पैकी 1-2 तर काही प्रॉब्लेम नाही, एखादं असेल परंतु तो दुरुस्त करण्यासाठी आपले प्रयत्न असणं महत्त्वाचे. म्हणजे रेग्युलर तो असणं महत्त्वाचं नाही, तो ह्या महिन्याला म्हणजे 2-3 महिने आहे, त्याच्यानंतर तो मॅममध्ये गेला, त्याच्यानंतर तो नॉर्मल, अशा पद्धतीची कंडिशन म्हणजे ते बालकाचं ॲनालिसिस करून मग ते आपल्याला त्याच्यावर आपले निकष आहे तेवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बुडकेपणाचा प्रकार, आता तुमची 60 बालकं आहेत आणि ह्या महिन्याला तुमचे खूपच म्हणजे 15-16 आहेत, तर हे खूप चुकीचं आहे. चुकीचं आहे म्हणजे आता त्या बालकांसाठी आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करणं, म्हणजे त्यांना 2 महिन्यात दोनदा नारळ पाणी वगैरे, म्हणजे उंची वाढण्यासाठी कॅल्शियमयुक्त आहार, या सगळ्या गोष्टी सांगणं, किंवा चुकून तुमच्याकडनं जर व्यवस्थित वजन उंची टाकले गेलं नसेल, त्याच्यामुळे आलं असेल, मग खोटं काम करा हे मुळीच सांगणार नाही. अगदी प्रामाणिकपणेच मी या सर्व गोष्टी तुम्हाला सांगते. फक्त तुम्हाला लक्षात यावं की बघा, बुटकेपणाचा प्रकार, ज्याला आपण तिथं खुजेपणा असा दिलेला आहे आपल्या निकषामध्ये, खुजेपणा आणि बुटकेपणा याचा अर्थ एकच होतो. त्याच्यानंतर SOW, MOW याचे बालकं. तर अशा ह्या तीन ज्या श्रेणी आहेत, तर याच्यानुसार आपल्याला याचा पहिली जी श्रेणी याला 1 मार्क आहे, याच्यामध्ये सॅम किंवा मॅमला असेल, दुसरं तुमचं MCM किंवा SCMला असेल त्याच्यासाठी 1 मार्क, आणि हे SOW किंवा MOW जर असेल तर 1 मार्क. असे 3 मार्क आपले ही इथं श्रेणीचे आहेत. आणि वर पण तुम्हाला मी दाखवलं ते जाडपणा, लठ्ठपणा, तर असे एकूण 4 प्रकार हे आपले ग्रेडेशनचे आहेत. ग्रेडेशनवर 4 मार्क्स आहेत, म्हणून ताईनो ग्रेडेशन भरत असताना खूप काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अजून आता 5 ते 6चे जे मुलं आहेत तर त्यांचं आपल्याला थोडं ग्रेडेशन बघून घ्यायचं आहे. 5 ते 6 वर्ष गटातील बालक, आता बघा ही 5 ते 6 वर्ष गटातील बालक ज्याचं वजन माझं टाकलं गेलेलं असेल तर तसंच बालक तुम्हाला दाखवता येईल. 5 ते 6 वर्षाचं बघा, आता हा बालक 5 ते 6 वर्षाचा आहे, तर याच्या नावावर आपण क्लिक करणार आहोत. आणि इथे देखील तुम्हाला काही ताईंना प्रश्न आहेत तर ते त्याचं उत्तर नक्कीच मी देईल. आता हे बघा, 5 ते 6 वर्ष वयोगटाचं बालक आहे. आता खूप जणांना प्रश्न पडतो की इथं ताई हे NA आलेलं आहे, याचा अर्थ काय? तर 5 ते 6 वर्ष वयोगटातील जे बालकं आहेत तर यांचं जे लुकडंपणाची श्रेणी, ज्याची सॅम मॅमची श्रेणी आहे, तर ती सॅम मॅमची श्रेणी 5 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांची इथं घेतली जात नाही, ती आपल्या याच्यामध्ये येत नाही. फक्त 0 ते 5 वर्ष वयोगटातीलच बालकांची इथं श्रेणी दाखवली जाते. NA म्हणजे याचं काहीच नाही, त्यांनी श्रेणीच दाखवलेली नाही असा याचा अर्थ होतो. आणि जर आपले बालक 5 वर्ष होतं तोपर्यंत जर हे बालक नॉर्मलमध्ये असेल तर पुढे देखील नॉर्मलमध्ये असतं, त्याच्यामुळे याचं टेन्शन घ्यायचं नाही. परंतु त्याच्या खालचे बालकं 5 ते 6 वयोगटाचे बालकं खूप कमी असतात, आपल्याकडे जास्त करून 0 ते 5 वर्ष वयोगटाचे बालकं असतात, तर त्याच्यावर आपला फोकस असणं खूप महत्त्वाचं आहे. हे बालक माझ्याकडचं नॉर्मल आहे, मला माहिती, त्याच्यामुळे माझ्या त्याच्या तिघं श्रेण्या नॉर्मल असतील असं मी डायरेक्ट अशा पद्धतीने लिहून ठेवणार. तर अशा पद्धतीने आपल्याला लक्ष ठेवायचं की ग्रेडेशन हे आपलं ग्रेडेशन जे आपण 11 ते 12 दिवसाच्या कालावधीमध्ये टाकतो, तर ही ग्रेडेशन आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि याच्यावर आपले 4 निकष अवलंबून आहेत. ताईंनो, आत्तापर्यंत खूप साऱ्या ताईंचा प्रोत्साहन भत्ता गेला असेल, परंतु कमीत कमी आता नोव्हेंबर महिन्याची सुरुवात आहे आणि हे 4 मार्क हे आपल्या हातातले आहेत, तर त्याच्यामुळे आपण लक्ष द्यावं. जास्तीत जास्त बालकं जर आपले बुटकेपणामध्ये गेले, जास्तीत जास्त बालकं जर आपली सॅम मॅममध्ये गेले, जास्तीत जास्त बालकं जर आपली जाड किंवा लठ्ठपणामध्ये जर गेले, तर आपलं प्रोत्साहन भत्ता हा 100% जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टीवर फोकस करायचा आहे. आणि मला खूप ताईंच्या कमेंट देखील आलेल्या होत्या, म्हणून मला असं वाटतं की हा विषय मी घ्यावा म्हणून आजचा व्हिडिओ केला. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला सांगायचं होतं. जर तुम्हाला अजूनही समजलं नसेल, काही शंका असतील, तर मला नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून मला विचारू शकता. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.